खुनांच्या मालिकेनं SANGLI जिल्हा हादरला. चार आठवड्यात सहा जणांचा खून. SANGLI जिल्ह्यात गेल्या चार आठवड्यात सहा जणांचा खून झाल्यामुळे जिल्हा हादरून गेला आहे. यापैकी दोन गुंडांचा वैमनस्यातून खून झाला असून चार खून वेगवेगळ्या कारणातून झाले आहेत. सहा खून तसेच काही ठिकाणी खुनी हल्ल्याचे प्रकार घडले आहेत. त्यामुळे भय इथले संपणार तरी कधी हा सवाल विचारला जातो आहे. वाढत्या गुंडगिरी विरोधात पोलीस आणखीन कठोर पावलं उचलणार कधी याकडे लक्ष लागले. इस्लामपूर येथे भर दिवसा बाजारात गुंडाचा खून झाला. या प्रकरणी दोघांना तातडीनं अटक केली, परंतु भर दिवसा अनेकांनी हा थरार पाहिला, त्यांचा थरकाप उडाला. या खुनापूर्वी अनैतिक संबंधाच्या संशयावरून इस्लामपूर येथील आणखीन एका तरुणाचा खून झाला. कुपवाडजवळील सावळी येथे रेकॉर्डवरील गुन्हेगार समीर नदाफ याचा पूर्व वैमनस्यातून खून झाला. मिरजेत मजुराचा त्याच्या मित्राने डोक्यात दगड घालून खून केला. बेडग तालुका मिरज येथे हॉटेल चालकानेच एकाला बेदम मारल्याने तो मृत झाला आणि त्यामुळे त्याच्यावर खुनाचा गुन्हा नोंद झाला. रेवनाळमध्ये चारित्र्याच्या संशयावरून पत्नीचा खून केल्याची घटना घडली, तर एकीकडे सहा गुन्ह्यांची नोंद वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात झालेली असतानाच खुनी हल्ल्याचे प्रकारही आष्टा, मिरज, इस्लामपूर, बुधगाव, कवठेपिराण आदी ठिकाणी घडले आहेत आणि त्यामुळे नागरिकांमध्ये याची दहशत निर्माण झाली आहे. पूर्व वैमनस्यातून गुंडच एकमेकांना संपवत असतील तर यातून नवीन गुन्हेगारही उदयास येत आहेत. त्यामुळे भविष्यात गुंडगिरी फोफावू शकते. रेवणाळ येथील पत्नीचा केलेला खून वगळता इतर पाच खून वेगवेगळ्या वादातून झाले आहेत. पूर्व वैमनस्य आणि वर्चस्वातून हे खून झाले आहेत. तसेच खुनी हल्ले देखील पूर्वीच्या वादातून झाले आहेत. त्यामुळे ही गुन्हेगारी रोखण्याचे पोलिसांसमोर आव्हान उभं राहिलेलं आहे. चार आठवड्यातील या खुनांच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.